वतीने जी काही निविदा प्रक्रिया राबविण्यात येते, ती निविदा प्रक्रिया नियमबाह्यरित्या व बेकायदेशीरपणे राबविण्यात येत असल्यामुळे त्या निविदा प्रक्रियेची सखोल चौकशी विशेष तज्ज्ञ समितीच्या मार्फत व्हावी या उद्देशाने मी दिनांक बारा दोन दोन तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या मुख्य सचिवांना निवेदन दिलेलं आहे. तसंच त्या अनुषंगाने मी लातूर जिल्हाधिकारी यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि मी काही प्रमुख जी निविदा प्रक्रिया नियमबाह्यरित्या राबविण्यात येत आहे, ज्यामध्ये ज्या कंत्राटदारांनी खोटे आणि बनावट प्रमाणपत्राच्या आधारे सहभाग नोंदवलेला आहे त्याच्याबाबतचा पुरावा देखील मी आज पत्रकार परिषद सादर केलेला आहे आणि यापूर्वी मी सदरचा पुरावा संबंधित प्रशासनाला त्या त्या विभागाला सादर केलेला आहे. या अनुषंगाने लातूर शहराच्या आयुक्तांनी अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई केलेली नाही किंवा त्याच्याबाबतचा पत्रव्यवहार माझ्यासोबत केलेला नाही. परंतु या प्रकरणामध्ये लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाला पत्रव्यवहार करून याबाबतची सखोल चौकशी करण्याबाबत निर्देशित केलेला आहे आणि मला सुद्धा ह्या प्रकरणामध्ये कमिटी अपॉइंट करून त्याच्या अनुषंगाने सगळी योग्य ती चौकशी आणि कारवाई केली जाईल याबाबतचं आश्वासन दिलेलं आहे.